नमस्कार, let's cook with JDमध्ये मी तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. तर आज मी बनवणार आहे पत्तागोबी आणि तुरीची डाळ अशी मिक्स डाळ गोबी. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. त्यासाठी मी इथे बारीक कट केलेली पत्तागोबी घेतलेली आहे. त्यानंतर मी तुरीची डाळ घेतलेली अर्धी वाटी, ती अर्धा तास भिजत ठेवली होती. आलं लसणाची पेस्ट, बारीक चिरलेली कोथिंबीर, कढीपत्त्याची पाने आणि एक कट केलेला कांदा. त्यानंतर मसाल्यामध्ये मी इथे चवीपुरतं मीठ घेणार आहे. गरम मसाला, मोहरी, जिरं, लाल तिखट, धने पावडर, हळद हे सर्व घेणार आहे. तर आता मी गॅसवरती कुकर ठेवलेला आहे. त्यामध्ये 2-3 चम्मच मी इथे तेल टाकून घेणार आहे. तेल चांगलं गरम झालं की मग आपण त्यामध्ये अर्धा चम्मच मोहरी टाकून घेणार आहोत. मोहरी चांगली तडतडली की त्यामध्ये मी अर्धा चम्मच जिरं टाकून घेत आहे आणि जिरं पण आता चांगलं फुललेलं आहे. आता त्यामध्ये मी कढीपत्त्याची पाने टाकत आहे. त्यानंतर बारीक कट केलेला कांदा टाकून घेणार आहे. कांदा आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. कांद्याचा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला कांदा छान परतून घ्यायचा आहे. एखादा 2 मिनटं कांदा परतून घेणार आहोत. त्यानंतर मी इथे आले लसणाची पेस्ट टाकून घेत आहे. ती पण आपल्याला छान मिक्स करून घ्यायची आहे. त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला चांगली परतून घ्यायची आहे. आता मी इथे अर्धा चम्मच हळद टाकून घेणार आहे. त्यानंतर अर्धा चम्मच धने पावडर, 1 चम्मच गरम मसाला, 1 चम्मच इथे मी लाल मिरची पावडर टाकणार आहे. तुम्हाला जास्त तिखट हवं असेल तर इथे तिखटाचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता. आणि हे पण आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. त्यानंतर मी इथे अर्धी वाटी भिजवलेली डाळ टाकून घेत आहे. डाळ थोडीशी भिजवूनच घालायची म्हणजे ती चांगली मऊ शिजते. आणि डाळ पण आपल्याला चांगली मिक्स करून घ्यायची मसाल्यांसोबत. आणि आता त्यामध्ये मी आपण बारीक कट केलेली जी पत्तागोबी आहे ती टाकून घेणार आहे. तर इथे मी सगळी पत्तागोबी टाकून घेत आहे अशाप्रमाणे.
आणि आता गोबीसुद्धा आपल्याला चांगली मिक्स करून घ्यायची आहे. पूर्ण एकजीव होईपर्यंत आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर मी इथे चवीपुरतं मीठ टाकून घेणार आहे. तर छान मिक्स झालेलं आहे. आता यावरती मी चवीपुरतं मीठ टाकून घेणार आहे. त्यावरती आता मी बारीक चिरलेली कोथिंबीर पण टाकून घेते आणि परत एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता यामध्ये आपण पाणी टाकून घेणार आहोत. तर इथं आपल्याला थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे, फक्त डाळ शिजण्यापुरतं, कारण की पत्तागोबीला पण भरपूर पाणी सुटतं, त्यामुळे जास्त पाणी टाकायचं नाही आहे. तर मी इथे अर्ध्या ग्लासला पण कमी इतकं पाणी टाकून घेणार आहे, बघू शकता. आणि छान मिक्स करून घ्यायचे. खूप जास्त जर का पाणी झालं तर मग एकदम असं गाळ शिजल आणि आपल्याला त्याची चव चांगली लागणार नाही. तर इथे मी आता कुकरला झाकण लावून घेत आहे. आता मी याच्या मीडियम गॅसवरती 3 शिट्ट्या करून घेणार आहे. तर बघू शकता इथे आपल्या शिट्ट्या झालेल्या आहेत. आता पूर्ण कुकर थंड झाल्यानंतर बघू शकता आपली भाजी तयार आहे. वरून मी थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. अगदी झटपट अशी कुकरमध्ये भाजी बनवून तयार होते. बघू शकता खूप जास्त गाळ पण झालेला नाहीये, व्यवस्थित अशी भाजी आपली शिजलेली आहे.